विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकामध्ये परवाच पत्रकार परिषदेमध्ये मी बीडमध्ये बीड जिल्ह्यातल्या चार मतदारसंघामध्ये माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. माजलगाव आणि केज हे दोन मतदारसंघ राहिले होते, त्यापैकी आज माजलगाव शहरामध्ये, माजलगाव तालुक्यामध्ये व्यापक प्रमाणामध्ये पत्रकार परिषद घेऊन गेल्या अनेक दिवसापासून पाठिंब्याबद्दल, उमेदवाराला, विधानसभेच्या उमेदवाराला पाठिंब्याबद्दलची आमची जी भूमिका होती ती भूमिका कार्यकर्त्यांना सर्वांना विश्वासात घेऊन काल कार्यकर्त्यांची व्यापक बैठक घेऊन आज सर्वांच्या समोर आज जाहीर करतोय, माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष लोकप्रिय उमेदवार रमेशरावजी बाबूराव कोकाटे आडसकर यांना बहुजन विकास मोर्चाचा जाहीर पाठिंबा आम्ही आज जाहीर करतोय. गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही ज्यांच्यासोबत होतो त्यांच्याबद्दल मला कुठलीही टीका टिप्पणी करायची नाही किंवा त्यांच्याबद्दल माझा कसलाही आक्षेप नाही, परंतु त्यांच्या कार्यशैलीमध्ये आणि आमच्या कार्यशैलीमध्ये मतभेद आहेत. समाजाचे काही प्रश्न आहेत, समाजाचे म्हणजे एकट्या बौद्ध समाजाचे, मातंग समाजाचे, चर्मकार समाजाचे नव्हे तर माजलगाव शहर तालुक्यातल्या, माजलगाव मतदारसंघातल्या सर्व समाजाचे जे प्रश्न एकूण विकासाचे प्रश्न आहेत, त्या एकूणच विकासाच्या प्रश्नावर अपक्ष उमेदवार आदरणीय रमेशरावजी आडसकर यांच्यासोबत चर्चा करून भविष्यामध्ये पाच वर्षाच्या कालखंडामध्ये कुठलाही समाज वन समाज हा विकासापासून वंचित राहणार नाही याची ग्वाही रमेशराव आडसकर साहेबांनी मला दिल्यामुळं रमेशराव आडसकर साहेबांना मी जाहीरपणे जाहीर पाठिंबा आणि जाहीर त्यांना कुठलं कुठल्याही अटी न लादता किंवा कुठल्याही अटी न टाकता त्यांना आम्ही जाहीर त्यांच्यासोबत आम्ही मनानं एक दिलानं आलेलो आहोत.
आमचं एवढंच म्हणणं आहे की रमेशराव आडसकर यांनाच का पाठिंबा? तर रमेशराव आडसकरांचा पराभव झाल्यानंतर रमेशराव आडसकरांनी माजलगाव मतदारसंघाबरोबर ठेवलेली बांधिलकी, वेगवेगळ्या अठरा पगड जातीच्या समाजाबरोबर ठेवलेली बांधिलकी, लोकाबद्दल तर असलेलं त्यांचं, लोकाबद्दलचं असलेलं त्यांचं आकर्षण आणि लोकाबद्दलची त्यांची असलेली तळमळ, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि रमेशराव आडसकर साहेबांचं असलेलं वय, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही रमेशराव आडसकरांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि मी जाहीर करतोय, आमचे कार्यकर्ते आज फक्त शहरातले प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि आम्ही आज सुरुवात केल्याच्या नंतर माजलगाव मतदारसंघातले हजारोचे कार्यकर्ते, हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आजपासून रमेशरावजी आडसकर यांच्या प्रचारासाठी आणि यांना निवडून आणण्यासाठी स्वतःच्या रक्ताचं पाणी करतील आणि रमेशराव आडसकरांना निवडून आणतील. या प्रसंगी मी एवढंच सांगेन आता पत्रकारांना, माजलगाव मतदारसंघामध्ये जे उमेदवार आहेत, मी कुठल्याही उमेदवार अगोदर सांगितलं टीका टिप्पणी करणार नाही, परंतु आमचा उमेदवार, आम्ही पाठिंबा दिलेला न उमेदवार हे सोनं आहे, चोवीस कॅरेट सोनं आहे आणि त्या चोवीस कॅरेट सोन्याला सुद्धा पत्रकार बांधवांनी ज्या पद्धतीनं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची तळमळ आहे, त्या तळमळीला पत्रकार बांधवांनी सुद्धा साथ द्यावी, एवढं या प्रसंगी आपल्यासमोर निवेदन करतो. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर मी आपले प्रश्नाला उत्तर द्यायला सज्ज आहे.
ज्या नेतृत्वाच्या खाली तुम्ही आता मागच्या काळात खाली म्हणण्यापेक्षा सोबत
मी कोणाच्या नेतृत्वाखाली नव्हतो साहेब.
ज्यांच्या सोबत तुम्ही आतापर्यंत काम केलं त्यांच्याबद्दल तुम्ही म्हणतात आक्षेप नाही, मग नेमकं भूमिका बदलाचं कारण काय?
माझ माझा त्यांच्यावर माझा माझा त्यांच्यावर कसला आक्षेप याच्यासाठी नाही, कारण कुणावरती राजकारणामध्ये टीका टिप्पणी करून हे शांत राहा तुम्ही, कुणावरती टीका टिप्पणी करून किंवा कुणाला नाव ठेवून माणूस मोठा होत नसतो किंवा कोण्या माणसाबद्दल टीका टिप्पणी करून मला काही ते राजकारण करायचं नाही, कोणाच्या टीका टिप्पणीचं राजकारण करायचं नाही. मी सांगितलं की दादांना संधी दिली, पाच वर्ष दादांनी काम केलं, परंतु त्या पाच वर्षामध्ये आमच्या अपेक्षित त्यांचे काम झाले नाहीत किंवा गोरगरीब माणसाचे काम झाले नाहीत, समाजाचं काम झालं नाही. एकूणच मी सोसायटीचं बोलतो, मी कोण्या एका समाजाचं बोलत नाही. सोसायटी मीन्स लोकांचं, जनतेचं काम झालं नाही. जनतेच्या विकासाच्या कामाच्या बद्दल त्यांनी योजना आणल्या असतील, परंतु त्या योजना विकासा विकास विमुख असणाऱ्या योजना लोकांपर्यंत गेल्या नाहीत आणि त्या त्याचं ज्या पद्धतीनं लोकांना लाभ व्हायला पाहिजे होता तो लाभ झाला नाही. आणि म्हणून मी या निवडणुकीमध्ये रमेशराव आडसकर साहेबांना पाठिंबा दिलेला आहे.
आभार मानतो. गेल्या सत्तावीस वर्षाच्या राजकारणामध्ये एक वेळेस विधानसभा, एक वेळेस लोकसभा आणि तीन वेळेस जिल्हा परिषदचा मेंबर म्हणून, जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि ह्या कामाच्या माध्यमातून या सत्तावीस वर्षाच्या राजकारणामधून मागच्या वेळेस मी अल्पशा मतांना जरी पराभूत झालो तरी ह्या मतदारसंघाची नाळ मी या ठिकाणी सोडलेली नाही आणि आपल्या सगळ्या लहान मोठ्या कामामध्ये मी या ठिकाणी आपल्या सोबत राहिलेलो आहे. वेगवेगळ्या आंदोलनामध्ये या ठिकाणी आम्ही सोबत राहिलो आणि प्रत्येक वेळेमध्ये माजलगाव मतदार तालुक्यातील शहरातील एक अतिशय चांगला पायंडा या ठिकाणी आहे की प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक नेत्यांना त्या ठिकाणी बोलवलं जातं. त्याच नेत्यांच्या समोर आदरणीय पोटभरे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी बोलवल्यानंतर त्यांनी मला या पाच वर्षामध्ये मी जरी पराभूत झालो असलो तरी त्यांनी मला एक नैतिक बळ या ठिकाणी लढण्यासाठी पाठीमागच्या पाच वर्षामध्ये दिलेलं आहे. आपण सर्व पत्रकार बंधूंनी सुद्धा या ठिकाणी मला बळ दिलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये साहेबांनी जो पाठिंबा दिलाय त्या ठिकाणी माजी आमदार राधाकृष्ण अण्णा यांनी मला पाठिंबा दिला, त्या ठिकाणी माजी आमदार मोहनराव काका सोळंके यांनी पाठिंबा दिला, त्या ठिकाणी मला मुंबई मार्केट कमिटीचे अध्यक्ष अशोकरावजी डक साहेब यांनी सुद्धा पाठिंबा दिला. अजून बरेच व्यक्ती आहेत की बरेच नेते कार्यकर्ते आहेत यांनी सुद्धा मला या ठिकाणी पाठिंबा दिलाय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी या सर्व नेत्यांच्या साक्षीनं या सर्व नेत्यांच्या बरोबर या ठिकाणी राहून मी काम करीन. परत एकदा आपण सर्व कार्यकर्त्याचे मी या ठिकाणी आभार मानतो, सर्व पत्रकार बंधूचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि गेल्या पाच वर्षापासून आम्ही जो हा लढा या ठिकाणी उभा केलेला आहे, त्या लढ्याला येणाऱ्या वीस तारखेच्या मतदान रूपी आपण आशीर्वाद द्यावे. पुढचे पाच वर्ष या मतदारसंघामध्ये एक अपक्ष उमेदवार म्हणून किंवा अपक्ष आमदार म्हणून पुढचे पाच वर्ष मी या ठिकाणी काम करीन. या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मी काम करणार आहे. धन्यवाद.